शहादा पोलीस स्टेशन येथे एकनाथ ओंकार कुवर या शिक्षकावर बाललैंगिक कायद्यानुसार गुन्हा दाखल होऊन पंधरा ते सोळा दिवस उलटले, मात्र आरोपी हा मोक्कार फिरत आहे. सदर आरोपीस पोलिसांनी अद्यापपर्यंत अटक का केली नाही असा प्रश्न उपस्थित करत आरोपीस ताबडतोब अटक करण्याबाबतचे निवेदन नंदुरबार पोलीस अधीक्षक यांना संविधान आर्मी नंदुरबार जिल्हातर्फे देण्यात आली आहे. सविस्तर वृत्त असे की दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी एकनाथ ओंकार कुवर याच्यावर तीन वर्षाच्या बालकाशी अश्लील चाळे व अनैसर्गिक संभोग करण्याबाबत शहादा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. मात्र सदर आरोपीवर अद्यापपर्यंत पोलिसांनी कारवाई न झाल्याने त्याच्यापासून पीडित परिवाराला धोका असल्याचे निवेदनात म्हटलं आहे. तसेच सदर व्यक्ती यापूर्वी देखील बलात्कारसारखे गुन्ह्याची नोंद असून आरोपी मोकाट फिरत असल्याने त्याच्याकडून भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. तरी आरोपीस अटक करून त्याच्यावर कडक शासन करावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.